राज्यात मराठीचा मुद्दा म्हटलं की पहिलं नाव ओठांवर येतं ते म्हणजे मनसे अध्यक्ष Raj Thackeray. मराठी पाट्यांवरून मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी आक्रमक भूमिका घेतल्याने याआधीच अनेक दुकानांवर पुन्हा मराठी नावे दिसू लागली आहेत. तसंच मराठी भाषेच्या सन्मानाचा मुद्दा पुन्हा एकदा आता चर्चेत आला असून मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या एका भूमिकेमुळे सध्या ते चांगलेच चर्चेत आले आहेत. राज ठाकरेंनी नुकताच अंबरनाथ कल्याण दौरा केला, मात्र हा दौरा विशेष ठरला ते एका कृतीमुळे. नेमकं कारण काय, राज ठाकरेंच्या दौऱ्यात नेमकं काय घडलं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे, आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. राज्यात हिंदी मराठी वाद उफाळलेला असतानाच मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचा अंबरनाथ दौरा विशेष लक्षणीय ठरला. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या एका भूमिकेमुळे शहाड रेल्वे स्टेशनच्या नामफलकावरील हिंदीतील शहद हा शब्द हटवण्यात आला आहे. राज ठाकरेंनी एक शब्द टाकला की त्यांचे कार्यकर्ते कसे कामाला लागतात आणि मराठीची मोहीम फत्ते करतात हे अनेकदा दिसून आले. तसाच काहीसा प्रकार शहाड रेल्वे स्टेशनवर दिसून आला. शुक्रवारी मनसे अध्यक्ष Raj Thackeray कल्याण आणि अंबरनाथ दौऱ्यावर होते. अंबरनाथहून कल्याणच्या दिशेने येत असताना शहाड रेल्वे स्टेशन समोर मनसेचे काही पदाधिकारी त्यांच्या स्वागतासाठी थांबले होते. Raj Thackeray गाडीतून उतरताच मनसे पदाधिकाऱ्यांनी त्यांचे स्वागत केले. याच दरम्यान Raj Thackeray यांची नजर शहाड रेल्वे स्टेशनच्या वरच्या भागावर पडली आणि त्या ठिकाणी मराठीत शहाड आणि हिंदीत शहद असे शब्द लिहिले होते. त्यावर Raj Thackeray यांनी कार्यकर्त्यांना विचारले, काय हा प्रकार? त्यावर कार्यकर्त्यांनी सांगितले की रेल्वे स्टेशनवर मराठीत शहाड लिहितात आणि हिंदीमध्ये शहद लिहितात, त्यावर हिंदी कशाला पाहिजे असा प्रश्न Raj Thackeray यांनी कार्यकर्त्यांना विचारताच राज ठाकरेंची ही सूचना मनसे पदाधिकाऱ्यांना लगेच लक्षात आली. हिंदी शहद काढून टाकू असा शब्द पदाधिकाऱ्यांनी Raj Thackeray यांना दिला आणि Raj Thackeray गाडीतून बसून रवाना झाले. राज ठाकरेंच्या आक्षेपानंतर तेथील मनसे पदाधिकारी बंडू देशमुख यांनी शहाड रेल्वे स्थानकात जाऊन रेल्वे स्टेशन प्रबंधकाला निवेदन दिले. शहद हा हिंदी शब्द येत्या दोन दिवसात हटवण्यासाठी त्यांनी अल्टिमेटमच दिलं. मनसेच्या या दणक्यानंतर अखेर रेल्वे प्रशासनाने नरमाईची भूमिका घेतली. रेल्वे प्रशासनाने हिंदीत लिहिलेला शहद हा शब्द काढून त्या ठिकाणी मराठीत शहाड शब्द लिहिला. रेल्वे स्टेशनवर आवश्यक त्या सर्व ठिकाणी हे बदल करण्यात आले आहे. याआधीही मराठी एकीकरण समितीने हे नाव हटवण्यासाठी प्रयत्न केले होते, परंतु Raj Thackeray यांच्या अंबरनाथ दौऱ्यामुळे ते शक्य झाले. राज ठाकरेंच्या या भूमिकेने मराठी पाट्यांच्या जुन्या मुद्द्याला पुन्हा एकदा बळ मिळाले आहे. तसेच Raj Thackeray यांचे सर्वत्र कौतुक देखील होत आहे. आता शहाड रेल्वे स्टेशनच्या नामफलकावरील हिंदीतील शहद हा शब्द हटवण्याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या देखील आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.